जय श्री जगद्गुरु श्री संत शिरोमणी रविदास महाराज की जय.
जय गुरु रविदास.
जय गुरु रविदास.
झाली का पूजा?
हो, या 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 या.
वा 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 वा, छान.
संत शक्ती से होता है सब पापन करवास, बदिरा संत सो बोध लई संत भाषे रविदास.
हम्म.
कसा आहे गोरखनाथराव, प्रापंचिक व्यापातून माणसाने थोडा तरी वेळ गुरु रविदास महाराजांच्या नामस्मरणात घालवला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
कारण गुरु गुरुवर श्रद्धा असल्याशिवाय माणसाच्या जगण्याला काही अर्थ नाही.
खरं
आणि गुरु रविदास महाराजांचे विचार हे विश्वशांती निर्माण करणारे आहेत.
खरं.
हे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे आणि याचा बोध घेतला पाहिजे. कसं काय येणं केलं?
चला म्हटलं संत गुरु रविदास महाराजाविषयी चांगली वाणी ऐकायला मिळेल आणि गुणवंत विद्यार्थ्याचा सत्काराचा कार्यक्रम आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे धरण्यात घ्यावा असं आपल्या तुम्हाला बोलण्यासाठीच आलोय.
बरोबर आहे गोरखनाथराव तुमचं.
हां,
पण आपल्या गावातील फक्त अनुसूचित जातीचेच नव्हे, आपल्या समाजाचेच नव्हे, तर आपल्या गा- समाजातील, आपल्या गावातील जे कोणी गोरगरीब व्यक्ती आहेत, त्यांची मुलं आहेत, शिक शिकण्यासाठी उत्सुक आहेत, ज्यांची शिकण्याची इच्छा आहे, तर त्यांना आपणही मदत करायची, त्यांनाही प्रोत्साहन परत त्यांचाही प- सत्कार करायचा आहे.
हो. हो.
कारण की गुरु रविदास महाराजांचा हा संदेश हा मानवतावादी होता. त्यांनी हा फक्त आपल्या चर्मकार समाजाचाच विकास नाही केला आणि चर्मकार समाजालाच संदेश नाही दिला, तर त्यांनी पूर्ण जगाला जगाला आणि पूर्ण मानवतेला संदेश दिलेला आहे. आणि त्यांचा संदेश म्हणजे गोरगरिबांना मदत करणे.
मी तर फक्त एक समाजच घेऊन तुमच्या पुढे आलो होतो, समाजाचेच लेकरं घेऊन पुढे आलो होतो, परंतु तुम्ही तर बहुजनांचे सर्वांचे लेकरं घ्या सांगितलं, हे तर आणखी खूपच चांगलं झालं. आणि बहुजनाच्या मना मनामध्ये रविदास महाराज बिंबवावे, त्यांना जागृत करावे, रविदास महाराजाचा विचार त्यांच्या मनात घ्यावं, हे तुम्ही सांगितलं, हे तर आणखी खूप चांगलं झालं.
त्यामुळेच रविदास महाराजांना जगद्गुरू म्हणतात. श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज.
प्रश्न क्रमांक तीन ब मध्ये नियमितपणे आपल्याला चार गुणांसाठी विधानांचं या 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 अरे काय वेळ यायची तुमची?
नाही सर, थोडा उशीर झाला सर.
गाढव, हे काय कॉलेजमध्ये बारावीला शिकता आणि हे वेळ करता तुम्ही यायला?
सर, काम होतं सर.
अरे या विद्यार्थ्यांना काही कामं नाहीत का काय?
नाही सर, थोडं कामामुळे थांबलो.
हं? कामच करायची असतील तर शिकता कशाला शाळा मग?
नाही सर, उद्यापासून होणार नाही सर.
खबरदार जर परत उशीर केला तर पहिल्यानं कॉलेजकडे बारावीच्या वर्षाकडे लक्ष द्या.
हो सर.
हं?
हो सर.
बसा चला.
हो सर.
रोहिणी,
Yes sir.
निशा, अरे ती का नाही आली?
ती येणार नाही सर.
मला असं वाटते गत चार पाच दिवसापासून गैरहजर आहे ती.
सर, तिचं दोन दिवसानंतर लग्न आहे, ती आता येणार नाही.
अरे काय समस्या आपल्या परिसरामध्ये मुलींच्या शिक्षणाविषयी कोणतीच जागरूकता अजूनही झालेली दिसत नाही. हं? मुलींना सरळ बारावी दहावी या वर्गामध्येच विवाह करून पाठविल्या जाते. थोडं शिक्षणाच्या या विषयाकडे जर लक्ष दिलं तर अनेक समस्या सहजतेने सुटतील. फक्त लग्नच म्हणजे काही सगळं होणार नाही. तुम्ही पाहता आपल्या देशामध्ये मोठमोठ्या पदांवर सध्या स्त्रिया काम करतात. खूप साऱ्या स्त्रियांची नावं तुम्हाला माहिती आहेत. सर्वसाधारण प्राचीन काळातला विचार जर केला तर सावित्रीबाई फुले आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुधा मूर्ती सारख्या स्त्रिया या इन्फोसिसच्या फाउंडर मेंबर म्हणून काम करतात. इंदिरा नोई सारख्या पेप्सिकोच्या सीईओ आहेत. आणि आपण काय इथंच राहायचं काय? हा, आपली बारावी पूर्ण करायची नाही. तुम्ही त्यांच्या पालकांना कधी याविषयी संपर्क साधत नाहीत काय?
आदाब सलीम भाई, आइए बैठिए. कैसे है?
ठीक है.
चलिए खाना खाइए.
नहीं नहीं हाँ, नहीं
अरे खाइए जनाब, बैठिए, खाइए. और क्या चल रहा है?
बस
क्या बोलते हैं आपका खेती?
ठीक है.
मजे में?
हाँ
ईश्वराची कृपा.
हाँ,
भाजी कशी बनी आहे?
माशाअल्लाह.
भूक लागली का तुला? ठीक,
बैठ.
बस. भाजी पाहिजे? ठीक, खा.
अरे सर, आप क्या खाएंगे? आपने तो बच्चे को दे दिया सर.
ऐसा चाहू राज जहां में सबको मिले अन्न, छोटे बड़े सब समबहु, रविदास रहे प्रसन्न.
इसका मतलब क्या है?
सलीम भाई, मी रविदास महाराजांचे गुण आत्मसात केले आहेत. रविदास महाराज असे सांगतात की मला एक असे राज्य निर्माण करायचे आहे की जिथे समाजातील सर्व लोकांना, छोट्या मोठ्या गरिबांना अन्न मिळाले पाहिजे, कोणीही उपाशी राहिला नाही पाहिजे. हेच ईश्वराचे राज्य म्हणजे हेच रामराज्य.
अरे आप तो इंसान नहीं, आप तो भगवान हो.
ये मैं नहीं कहता हूँ, ये संत रविदास महाराज जी के विचार है, ये उन्हीं के संस्कार है.
धन्य है रविदास महाराज जी, मैं भी उनकी शरण में आना चाहता हूँ.
ज्याप्रमाणे सोने आणि सोन्याने बनवलेले कंगन यामध्ये कुठला आणि कसलाही भेदभाव नाही, त्याचप्रमाणे हिंदू आणि मुसलमान यामध्ये देखील कुठलाही कसलाही भेदभाव नाहीये. हे सर्व पंचतत्वांनी बनलेले आहेत. यांचा निर्माता सर्व एकच आहे, तो म्हणजे ईश्वर आणि अल्लाह एकच आहे. त्यांच्यात एकच निवास करतो, तो म्हणजे आत्मा. जगद्गुरु श्री संत शिरोमणी रविदास महाराज जी आहेत. हे संदेश त्यांनी सर्व जनतेला दिला आहे, सर्व दुनियेला दिला आहे.
धन्य है रविदास महाराज.
जय रविदास महाराज.
जय रविदास महाराज.
अरे गण्या, तुला काय पेटती का नाही?
कसं काय रे, तुला बाहेर कसं काय काढलं सरांनी?
अरे ते मोबाईल वाजला.
कॉलेज नाही केलं का?
मोबाईल सायलेंट झाला.
अरे बाळांनो, तुम्ही हे काय करताय?
कुठं काय?
तू तंबाखू खातोयस?
मग
तू सिगरेट पितोयस?
कटा काय सिगरेट तर आहे.
अरे हे वय तुमच्या शिकण्याचं आहे.
असू द्या, तुम्ही या आता.
तुम्ही उद्याचे आदर्श आहात. तुम्हाला जग जिंकायचे बाळांनो.
जिंकू जिंकू, तुम्ही या सर आता,
आम्ही जग जिंकतो महाराज.
आम्ही जिंकलो.
आम्हाला डिस्टर्ब करू तुम्ही या.
रविदास मनुष्य तारे वसन तू, सुख कर है दुई ठाव, इस सुख है स्वराज्य मही दुसर मरहार गाव.
याचा अर्थ काय होतो?
ह्या जगातील स्वराज्यात गुलामीच्या दुःखापासून सुटका होते, स्वराज्य मिळते, तर मोक्ष प्राप्ती होते. मेल्यानंतर स्मशानात गेल्यानंतर जगातील दुःखापासून सुटका होते, असे संत रविदास महाराज सांगतात. घ्या रविदास महाराजांचा आदर्श, करा त्यांचे गुण आत्मसात.
मला आपलं चुकलं रे.
काय रे धनु?
आपण वैजनाथ सरांना वाकडं बोललो.
हो रे, आपण वैजनाथ सरांचं ऐकलंच नाही.
खरंच चुकलं आपलं.
कारण आपण वैजनाथ सरांनी जे सांगितलं,
अरे तसे व्यक्ती आता कुठे भेटतात?
कारण वैजनाथ सरांनी जे सांगितलं ते आता आपण सगळं सोडून द्यायचं. आता वाईट गोष्टी सगळ्या सोडायच्या त्याला.
अरे
अरे बाळांनो, तुम्ही इथे कसे?
सर, दर्शन घेण्यासाठी आले.
सर दर्शनासाठी आलोय.
तुम्ही आणि दर्शन
हा सर, आमचं सर चुकलं, आम्हाला माफ, खरंच चुकलं.
माफ करा.
तुमच्यासारखे विचार आज रविदास महाराजांचे विचार घेणारे लोक खूप कमी आहे. आमचं खरंच चुकलं, आम्हाला माफ करा.
बघितलं, रविदास ही माझी नाही, रविदास महाराजांच्या विचारांची किमी आहे. रविदास महाराजांचे गुण आत्मसात करा, तुमचे पाप सर्व नष्ट होतील आणि सत्कर्म आणि सद्बुद्धी तुम्हाला येईल.
मग काय झालं चिल्लरचं?
देतो ना, देतो ना, देतो ना.
हा कधी देतो? कधी देतो तू पैसे?
तारीख सांगितली ना, तारीख सांगितली ना तुला.
हा अशा किती तारखा झाला हो रे?
तारीख देतो ना तुला, सांगितली ना तारीख.
तारीख कधी देतो कधी तू आता? कधी देतो आता?
तुला तारीख सांगितली ना.
किती वेळेस सांगतो तो तारीख? हा तू हा काय सांगतो तू?
अरे दहा तारीख सांगितलेली आहे ना तुला.
तुला मी
तारीख कधी देतो आता?
दहा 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 तारीख
सांगितलं होतं ना, अबे कधी देतो पैसे तू? हा कधी देतो पैसे तू?
तारीख कधी देतो आता?
देतो ना,
हा
कधी?
देतो ना,
अरे चल रे, पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ.
देतो ना, देतो ना, अरे देतो ना, तारीख होऊ द्या ना.
कधी काढतो तू पैसे? रे पैसे मग का चिचुके वाटले काय तुला?
मी काय अरे रोज तुमचे दहा हजार रुपये खाऊन थुकतो मी.
अरे अरे
अरे काय चाललंय हे?
अहो काका, यांना पैसे घेतले दहा हजार माझे, तीन महिने झाले.
काय बोलतो?
हा कधीपासून तारीख द्यायला तू?
घेतले मी, तारीख दिली आहे याच्या रोजचे मी पुड्या खाऊन थुकतो असे पैसे.
ते झालं बाळा.
हा
कधी देईल काका आता?
तुम्ही याचे पैसे कधी रिटर्न देणार?
कधी देतो तू पैसे?
कधी देणार?
दहा तारीख सांगितलेली आहे ना त्याला.
पर दहा तारीख, दहा तारखेला हा पैसे देईल. जर नाही दिले तर मी देईल.
ए तू तुला बाग चालू का? तुला काय माहित नाही मॅटर आहे आमचं.
ए चल रे.
चल हा?
हे हे पहा तुम्ही, हे पहा, शांत व्हा, त्याला तुम्ही वेळ द्या.
कसं बोलायला तू? अरे निगरे सांभाळल्या तू, तुला काय माहित नाही? चल.
जात काढतो, जात का काढतोस भावा? जात का जात काढतो का तू?
जात काढतो रे, चल. तुला काय घेणं नाही तुला, चल चल निघ, चल रे.
यांच्यावर अट्रॉसिटी टाकायची भाऊ. जात काढतोस तू?
तू बोल रे, पैसे कधी देणार माय?
अट्रॉसिटी टाकायची भाऊ यांच्यावर.
चल.
सुकर्मन कर्ण सो नीच ऊच हो जाए, करे कुकर्म जो ऊच भी तो महानीच कहलाए. उच्च समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये जन्म घेऊन जो मनुष्य जो वाईट कर्म करतो तो उच्च नसून तो नीच म्हणावा.
फक्त उच्च कुळात जन्म घेण्याच्या कारणामुळे कोणी ब्राह्मण म्हणू शकत नाही, तर जो ब्राह्मणास जाणतो, ज्याने परब्रह्म परमात्म्यास ओळखले आहे, ज्याने ब्रह्माचा साक्षात्कार करून घेतला आहे. जात धर्म काही मानवता हा एकच धर्म आहे. बाळांनो, जात पात यामुळे काही माणसाची ओळख ठरत नाही. मनुष्याची ओळख ही त्याच्या कर्माने होते. जात पात मानू नका, मानवता हाच खरा धर्म आहे. संत रविदास महाराजांनी एकच संदेश दिलेला आहे आणि तो म्हणजे मानवतेचा आणि जगकल्याणाचा आणि शांतीचा. जय रविदास महाराज.
ऐसा चाहूं राज में जहां मिले सबन को अन्न, छोट बड़ो सब सम बसैं, रविदास रहें प्रसन्न। सभी को पेट भर खाना और बराबरी की बात करने वाले सतगुरु रविदास जी महाराज का जन्म विक्रम संवत चौदह सौ तैंतीस में माघ पूर्णिमा को वाराणसी के सीर गोवर्धनपुर में हुआ। चमड़े का कारोबार करने वाले परिवार में जन्मे रविदास जी ने दुनिया को न्याय और प्रेम का संदेश देते हुए वर्ग और जाति विहीन प्रगतिशील समाज पर जोर दिया। उन्होंने दुनिया के सामने एक ऐसे आदर्श समाज की सोच रखी जहां किसी को कोई गम या तकलीफ ना हो। रविदास जी बेगमपुरा बनाना चाहते थे। उन्होंने समाज में फैली बुराइयों को खत्म करने में अग्रणी योगदान दिया। ऊंच नीच, छुआछूत का विरोध करते हुए समाज में मेलजोल और भाईचारा बढ़ाने के लिए वे जीवन भर अग्रसर रहे। उन्होंने गुलामी को अपराध बताते हुए कहा कि पराधीनता पाप है, जान ले हुरे मीत, रविदास दास पराधीन सो कौन करे है प्रीत। उन्होंने लोगों को मानव अधिकारों को लेकर संघर्ष करने के लिए प्रेरित किया। समाज पर गहरा असर डालने वाले उनकी रचनाओं में लोकवाणी का बेमिसाल प्रयोग देखने को मिलता है। उनके काव्य में न्याय, समता, शिक्षा, स्वाभिमान और धर्मनिरपेक्षता आदि जैसे तत्व मिलते हैं। रविदास जी राष्ट्रीय एकता के सफल अग्रदूतों में माने जाते हैं। सतगुरु रविदास जी महाराज के उपदेश समाज के कल्याण और उत्थान के लिए बहुत ही अहम बने हुए हैं। उन्होंने दुनिया को बताया कि व्यक्ति अपने जन्म और व्यवसाय के आधार पर महान नहीं होता, बल्कि विचारों की श्रेष्ठता, समाज हित की भावना और सद्व्यवहार जैसे गुण व्यक्ति को महान बनाते हैं। इन्हीं गुणों के चलते रविदास जी को समाज में खास दर्जा मिला और समकालीन अनेक महान विभूतियों ने उनकी प्रशंसा की।